नमस्कार मित्रांनो, Yashsampada च्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून आमचे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रो बेस पझल आहे. तर मित्रांनो वाचून घेऊ आपण. काय म्हणताय? S T U V W X Y आणि झेड हे 8 व्यक्ती का सरळ रेषेत बसले आहे. काय एका सरळ रेषेत बसले आहे. तर मित्रांनो सरळ रेष आपण आखून घेऊ. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. तर काय मिळतं, परंतु त्यांच्या क्रमाने आवश्यक नाही. हा झाला पण झालं. त्यांच्यापैकी काही उत्तर दिशेकडे तर काही विरुद्ध, म्हणजे काही उत्तरकडे पाहत आहे तर काही दक्षिणेकडे पाहत आहे. यस एका टोकाला बसला आहे. लिहा मग एस, एस आपण इथं लिहू. एस आणि टी म्हणजे 3 व्यक्ती आहे. 1 2 3. एस आणि टी म्हणजे 3 व्यक्ती आहे. 1 2 3. हां, टी इथे येते. झालं. त्यांचे तोंड एसच्या समान दिशेने आहे, म्हणजे एस आणि टी यांची दिशा काय आहे, सेम आहे, त्या सारखी आहे यांची. एक्स हा टीच्या डावीकडे तिसरा आहे. एक्स हा टीच्या डावीकडे तिसरा आहे. टीच्या डावीकडे तिसरा आहे. 1 2 हा एक्स आहे आणि त्याचे तोंड दक्षिणेकडे आहे. मित्रांनो आपल्या टीची दिशा सांगितली नाही अजून, मग एक्सचं तोंड दक्षिणेकडे आहे. व्ही एक्सच्या उजवीकडे दुसऱ्या बाजूला बसला आहे. व्ही एक्सच्या उजवीकडे दुसऱ्या बाजूला, व्ही एक्सच्या उजवीकडे दुसऱ्या बाजूला. झालं. फक्त एक व्यक्ती डब्ल्यू आणि व्ही मध्ये बसला आहे. डब्ल्यू आणि व्ही मध्ये एक व्यक्ती बसला आहे. यू हा डब्ल्यू आणि वायच्या लगत बसला आहे. लिहा मग यू हा डब्ल्यू आणि वायच्या लगत बसला आहे. हा डब्ल्यू इकडे जाऊ शकतो, हा यू वाय इकडे येऊ शकतो. झेड लगेचच व्हीच्या उजवीकडे बसला आहे. व्हीच्या उजवीकडे कोणता आहे, झेड बसला आहे लगेच. टीचे दोन्ही शेजारी एका दिशेने आहे. हा टी आहे, हे टीचे दोन्ही शेजारी आहे. यांची डायरेक्शन काय, ती डायरेक्शन सारखी आहे, एका दिशेने बघतो. हां, वाय हा झेडच्या डावीकडे तिसरा आहे. वाय हा झेडच्या डावीकडे तिसरा आहे. लिहा वाय हा झेडच्या डावीकडे तिसरा आहे. 1 2 हा वाय तिसरा, पण कोणत्याही टोकाला नाही म्हणताय का, इथं आहे कोणत्याही टोकाला नाही म्हणताय. ते वाय हा म्हणजे इकडे एंडला नाही कोणत्याच, वाय हा कोणत्याच टोकाला नाही आहे.
मग लिहून ठेवा वाय. वाय इथं नाही बसत, तर वाय इथं नाही आणि वाय इथं पण नाही. झालं. आणि यू आणि डब्ल्यू यांच्या दोघांच्या विरुद्ध दिशेने बसतो. वायची दिशा कशी आहे? वायची दिशा आहे कोणाच्या विरुद्धात आहे? त्या यू आणि डब्ल्यू. मित्रांनो, हे आपण दिशा केली म्हणजे डायरेक्शनचं आपण हे सेपरेट करून ठेवलं आहे. आता बघा, आता काय म्हणताय, आता आपण पाहू टी. आता पहा, टीच्या डावीकडे तिसरा एक्स आहे. समजा टी आपण उत्तरेकडे पाहत घेतला, तर डावीकडे तिसरा का होईल? एक्स, 1 2 3, इथं एक्स येईल, बरोबर. तर एक्स आला, एक्सच्या कुणीकडे बघतो? एक्स दक्षिणेकडे बघतो. एक्सच्या उजवीकडे व्ही आहे, मग एक्सच्या उजवीकडे व्ही इकडे होईल का? एक्स दक्षिणेकडे बघून राहिला तर एक्सची उजवी बाजू ही होते, हां, डावी बाजू ही होते. तर एक्सच्या उजवीकडे दुसरा व्ही आहे, इकडे बसत आहे का मग व्ही? नाही बसत आहे. मग काय होईल? मग आपण टीला दक्षिणेकडे करू. टी दक्षिणेकडे करेल तर एस पण दक्षिणेकडे करेल. आता बघा इकडे काय होईल? टी आणि एक्समध्ये दोन लोक आहे, मग टीच्या डावीकडे 1 1 2, हा इथं एक्स येईल, बरोबर. एक्सच्या उजवीकडे दुसरा एक्स कोणीकडे पाहत आहे? एक्स पाहत आहे दक्षिणेकडे. एक्सच्या उजवीकडे दुसरा व्ही आहे, मग इकडे व्ही येईल. झालं, हे झालं आपली कोणतं, पण हे सॉल्व केलं, हे सॉल्व केलं. आता हे आपण ही पॉसिबिलिटी 1 झाली, हे पॉसिबिलिटी 2. आता इथं आपण सोडून पाहू. आता इथं सेम घेऊ आपण. समजा आपण टी उत्तरेकडे पाहता गेला तर एस पण उत्तरेकडे पाहिल. मग टीच्या डावीकडे तिसरा एक्स, टीच्या डावीकडे तिसरा 1 2 3 एक्स, हे झालं. एक्स कोणीकडे पाहत आहे? एक्स दक्षिणेकडे पाहत आहे. एक्सच्या उजवीकडे दुसरा व्ही, एक्सच्या उजवीकडे दुसरा जागा आहे का इकडे नाही आहे, म्हणून का करेल टी हा दक्षिणेकडेच पाहिल. करा टी हा दक्षिणेकडे पाहिल, टी हा दक्षिणेकडे पाहिल तर यस पण हा दक्षिणेकडे पाहिल. टीच्या डावीकडे तिसरा एक्स आहे, 1 2 3 एक्स. एक्स हा कोणीकडे पाहत आहे? एक्स हा दक्षिणेकडे पाहत आहे. एक्सच्या उजवीकडे दुसरा व्ही आहे, मग इकडे काय 1 2 इकडे व्ही येईल. ह्या दोन पॉसिबिलिटी संपल्या आपल्या, बरोबर. आता काय झालं, व्हीच्या लगत उजवीकडे झेड आहे, व्हीच्या लगत झेड आहे उजवीकडे, मग इथं काय येईल? झेड येईल, तर झेड येईल उजवीकडे, म्हणजे काय येईल? व्ही हा कुणीकडे पाहिजे? उत्तरेकडे पाहिजे, या उत्तरेकडे पाहिजे. हे संपलं. व्ही आणि डब्ल्यू यांच्यामध्ये एक व्यक्ती आहे, लिहा. व्ही कुठे आहे? इथं व्ही, व्ही इथं, डब्ल्यू इथं, डब्ल्यू इथं. हे संपलं आपलं. आता काय म्हणताय, डब्ल्यू आणि वायच्या मधात यू आहे, मग इथं यू लिहा.
इथं वाय, इथं यू आणि इथं वाय. आता पहा इथं काय आलं, इथं वाय नव्हतं पाहिजे शेवट टोकावर, म्हणून काय झालं, म्हणून ही पॉसिबिलिटी 2 चुकली. आता काय झालं, पॉसिबिलिटी 1 ही बरोबर आहे. आता आपल्या यांची डायरेक्शन काढायची आहे. तर काय म्हटलं डायरेक्शन, यस आणि टी सेम डायरेक्शन झालं, आपण यस आणि टी हे केलं, झालं आपलं. मग काय म्हणजे वाय हा यू आणि डब्ल्यूच्या समान दिशेने पाहत नाही, यू आणि डब्ल्यूच्या समान दिशेने वाय पाहत नाही, बरोबर. वाय हा यू आणि समान दिशेने पाहत नाही, बरोबर. तर काय म्हणताय, झेड, झेडच्या डावीकडे वाय आहे का, झेडच्या डावीकडे वाय आहे. झेड कोणीकडे पाहिजे, झेड उत्तरेकडे पाहिजे. 1 2 काहीतरी डावीकडे, काय म्हणता इथं वाय हा झेडच्या, वाय कुठे गेला, वाय वाय हा झेडच्या डावीकडे म्हणता ना, वाय हा झेडच्या डावीकडे, झेडच्या डावीकडे बसतो, इथं लिहिणार झेडच्या डावीकडे बसतो पण कोणत्याही टोकाला नाही, इथं म्हणजे झेडच्या डावीकडे बसतो म्हणतो आपल्या इथं चुकलं, झेडच्या डावीकडे बसतो. मग काय इथं झालं, आता काय करायचं मित्रांनो, इथं वाय आणि झेड, वायची दिशा यू आणि डब्ल्यूच्या समान दिशेने नाही आहे, आणि डब्ल्यूच्या समान दिशेने नाही आहे. तर पहा टी आता हा टी हे दोन्ही शेजारी सारख्या दिशेने बघ, टीच्या शेजारी कोणता आहे, टी शेजारी व्ही आहे, व्ही कोणत्या दिशेने बघत आहे, उत्तर. मग काय हा उत्तर दिशेने बघत, डब्ल्यू, डब्ल्यू उत्तर दिशेने बघत आहे. इथं काय म्हणताय, वाय हा डब्ल्यू आणि यूच्या विरुद्ध दिशेने बघत आहे, डब्ल्यू कुणीकडे बघत आहे, उत्तरेकडे. तर मग वाय कुणीकडे पाहिजे, दक्षिणेकडे. वाय दक्षिणेकडे पाहिजे तर यू कुणीकडे पाहिजे, यू हा उत्तरेकडे पाहिजे, उत्तरेकडे पाहिजे. समजलं मित्रांनो. आता काय झालं, यस हा दक्षिणेकडे पाहत आहे, वाय हा दक्षिणेकडे पाहत आहे, यू हा उत्तरेकडे पाहत आहे, डब्ल्यू हा उत्तरेकडे पाहत आहे, टी हा दक्षिणेकडे पाहत आहे, व्ही उत्तरेकडे पाहत आहे, झेड उत्तरेकडे पाहत आहे आणि एक्स हा दक्षिणेकडे. या प्रकारे मित्रांनो आपली पझल सॉल्व्ह झाली. थोडं आपलं इथं वाय आणि हा डावीकडे बसतो हे थोडं आपल्याला लिहिण्यात चुकलं होतं, त्यामुळे आपल्याला थोडा काही सेकंदाचा वेळ लागला मित्रांनो. तर मित्रांनो हे पझल इथेच संपली. मला व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.